हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण दामट्याचे लाडू, म्हणजेच पुरी काढून लाडू. हे आपल्या गावाकडे बनवले जातात आणि खायलाही खूप छान लागतात. हे बघू शकता, एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊन कसे बनवायचे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान झाला आहे बनवून तयार. तर यासाठी मी इथं 4 कप बेसन घेतलेलं आहे. जे हरभरा डाळ असते ना, ते मी दळून आणली होती आणि दळून आणताना थोडीशी ठोसरच आणायची. तर मी ह्याच कपाने 4 कप हरभरा डाळ घेतलेली आहे आणि 4 कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही 3 कप साखरेचा वापर करू शकतात. येथे मी काजू आणि बदामचे थोडेसे काप घेतलेले आहेत, कारण मला ना मगजबिया भेटल्या नाहीत. आणि इथे वेलची बडीशेपची पावडर करून घेतलेली आहे. याने हे आपल्या लाडूला खूप छान चव येते. तर शक्यतो मगजबियाच घ्या आणि मनुका आपल्याला लागणार आहे ते लाडू बांधण्याच्या वेळेस, किंवा तुम्ही त्यातमध्ये पण मिक्स करू शकता. तर आपण इथं ना लाडूचं पीठ मळण्यासाठी घेऊया. तर हे बघू शकता, त्याच कपाने मी इथं 4 कप बेसन घेतलेलं आहे आणि याच्यात चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं, कारण कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना चिमूटभर मीठ टाकलं ना त्याची चव अजून वाढते. आणि थोडं थोडं पाणी टाकून ना आपण याला छान असा उंडा मळून घेणार आहोत. एकदमही पाणी टाकायचं नाही, जास्त पातळी उंडा बनवायचा नाही, त्याच्या पुऱ्या लाटता आल्या पाहिजे आपल्याला असा उंडा बनवायचा. हे बघू शकता, थोडं थोडं पाणी टाकून मी याला छान असा मळून घेते. छानपैकी असं लाडूचं पीठ आपण आता मळून घेऊयात. लाडूचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे हातांना खूप चिकटतं ते. तर असं सगळं छान असं मिक्स करून घेऊयात आणि छान याचा उंडा बनवून घेऊयात. हे बघू शकता, मी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम मध्यम असा उंडा बनवला आहे. थोडासा निब्बरच ठेवायचा, जास्त पातळ नाही करायचा, नाही तर आपली पुरी लाटता येणार नाही. कारण लाडूच्या ज्या पुऱ्या काढतात ना, ते थोडासा उंडा असा घट्टच असतो, जास्त पातळही पीठ नसतं. हे बघू शकता, असा उंडा मी बनवून घेतला आहे. हे बघू शकता, आपल्या इथं लाडूचं पीठ मळून तयार आहे. ह्याचे असे पुरीसारखे छान छान गोळे करून घ्यायचे. पुरीपेक्षा मोठ्या आकाराचे गोळे करायचे.
हे बघू शकता, मी तुम्हाला एक उंडा
घेऊन दाखवते की आपल्याला याचा गोळा कसा लाटून घ्यायचा आहे उंडा करून. तर हे बघू शकता, असा मी पुरीपेक्षाही थोड्याशा मोठ्या आकाराचा गोळा घेतला आहे आणि त्याला थोडंसं तेलात बुडवून घ्यायचं आणि छानपैकी याची लाटी लाटून घ्यायची आपल्याला. तर मी आता इथं तेल गरम करायला ठेवलं आहे, कारण आपल्याला ह्या पुऱ्या अशा तळून घ्यायच्यात. तर छान अशी लाटी लाटून घ्यायची, जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची, कारण मग आपली पुरी ती कडक होती मग खूप. आणि थोडी जाडसर लाटली की छानपैकी मध्यम गॅसवर याला तळून घ्यायची. हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, एवढी अशी जाडसर ठेवायची आणि छान अशी मध्यम गॅसवर तळून घ्यायची आपल्याला. आता अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या छानपैकी लाटून घेते आणि इथं कढईत मी तेल गरम करायला ठेवलं आहे, तर छानपैकी तळूनही घेते. तर अशा मध्यम गॅसवर आपल्याला छानपैकी पुऱ्या तळून घ्यायच्यात.
जास्त फुल गॅसवर आपल्याला पुऱ्या तळायच्या नाही, कारण जास्त फुल गॅस केल्याच्या नंतर पुरी फक्त वरून जळाली जाते आणि आतमधून कच्चीच राहते. त्यामुळे मध्यम गॅसवर पुरी छान अशी छान तळून घ्यायची, कारण जी आपण जाड पुरी लाटलेली असती आतमधून ती खूप कच्ची राहते. तसं तर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणारच आहोत, पण मग जास्त असं पिठाळ होतं, तर त्यामुळं थोड्याशा मध्यम गॅसवर छान अशा पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. हे बघू शकता, अशा प्रकारे ना मी इथं सगळ्या पुऱ्या अशा छानपैकी तळून घेते, मध्यम गॅसवरच घेते आणि एक एकच पुरी तळून घेते, जास्तही नाही सोडल्या. आणि अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुऱ्या इथं तळून तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, खूप गरम आहेत अजून, पण गरम गरमच पुऱ्या जास्तही थंड होऊन द्यायच्या नाही. थोड्याशा थंड झाल्या की लगेच आपल्याला याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता कसली फुगली होती ही पुरी आणि आतमधून हे बघा, तर छान अशा मस्त तळून घेतल्यात. आणि आता याचे 2-4 काप तुकडे करायचे आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे. आपल्याला 2-4 तुकडे करून मिक्सरच्या जारमध्ये याला पल्स मोडवर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. छान अशा टम्म पुऱ्या फुगलेल्या आहेत आपल्या. आता याला आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊयात. हे बघू शकता, थोडे गरमच आहेत, पण तर आपल्याला तशाच थोड्याशा थंड होऊन द्यायच्या, जास्तही थंड होण्याची काही गरज नाही. तशा गरम गरमच आपण याला मिक्सर जारमध्ये टाकून घेऊ आणि फिरवून घेऊ. जास्तही बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं, कारण मोतीचूरचा लाडू जास्त पिठाळी नसतो. थोडंसं रवाळ असला ना मग खायलाही खूप टेस्टी लागतो. तर अशा प्रकारे मी इथं 2 ते 4 पुऱ्या अशा घेतल्यात आणि याला आता मिक्सरवर फिरवून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही किती छान असं एकदम मोतीचूरच्या लाडूसारखं टेक्चर आलं आहे, एकदम असं रवाळ मस्त. तर छान झालं आहे. अशाच प्रकारे मी सगळं पुऱ्या आता मिक्सरमधून काढून घेते. हे बघू शकता खूप छान. याच्यापेक्षाही बारीक आपल्याला करायचं नाही, जास्त बारीक केलं तर मग तो लाडू एकदम असा टाळूला चिकटतो वगैरे. तर असंच मस्त रवाळ काढून घ्यायचं. हे बघू शकता मी इथं सगळं पुऱ्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत आणि खूप छान अशा मोतीचूरच्या लाडूसारख्याच दिसत्या. तर आता आपण पाक करायला घेऊ. तर पाक करण्यासाठी ज्या कपाने आपण 4 कप बेसन पीठ घेतलं होतं ना, त्याच कपाने आपल्याला 4 कप साखर देखील घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथं 4 कप साखर साखरेसाठी ना आपण इथं 2 कप पाणी घेणार आहोत.
4 कप
म्हणजे जेवढी साखर घेणार आहोत ना आपण, जेवढं बेसन पीठ घेणार आहोत तेवढी साखर घ्यायची आणि त्याचं निम्मं पाणी घ्यायचं. ही चाचणी खूप सोपी आणि परफेक्ट होतीये. जेवढं आपण बेसन पीठ घेऊ तेवढी साखर घ्यायची. आणि तुम्हाला जर वाटलंच की नको लय लाडू गोड होऊ शकतो, तर तुम्ही थोडंसं साखरेचं प्रमाण कमी करू शकता. म्हणजे आता मी इथं जसं सांगते तुम्हाला, मी 4 कप बेसन घेतलं आहे, तर 4 कप बेसनासाठी मी 3.5 कप साखर वापरली आहे, थोडी अर्धी कप कमी केली आहे, कारण खूप जास्त गोड होतो मग आपला लाडू. तर तुम्हाला जर कमी गोड हवा असलं तर तुम्ही पण तशीच प्रोसेस करू शकता. फक्त जेवढी साखर टाकतो ना त्याच्याच कमी आपल्याला पाणी टाकायचं, कारण लाडूसाठी ना आपल्याला 1 किंवा 2 तारीचा पाक बनावा लागतो. 1-2 तारीचा पाक एकदम लाडूसाठी परफेक्ट होतो, न लाडू रेलत नाही ना काही नाही, एकदम परफेक्ट बनून तयार होतो.
जास्त कडक पण बनत नाही की जास्त रेलत पण नाही, एकदम परफेक्ट बनून तयार होतो. त्यामुळे हे मेजरमेंट लक्षात ठेवा, जेवढं आपण बेसन घेऊ तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आणि साखरेचा निम्मा आपल्याला पाणी घ्यायचं, एकदम परफेक्ट असा पाक बनून तयार होतो. तर हे मेजरमेंट खूप व्यवस्थित आहे आणि माझे लाडू कधीच म्हणजे बिघडत नाहीत, काय नाहीत, खूप छान येतात. मी दामट्याचे लाडू खूप वेळा बनवलेले आहेत आणि मला खूप एक्सपिरियन्स आलेला आहे त्याबद्दल, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केला. कारण ना कधी कधी खूप असं होतं की दामट्याचा लाडू आपल्याकडून रेललाच जातो, पाकच जास्त होतो किंवा कडक होतो, असं होऊ नये त्यामुळं एवढं मेजरमेंट घेतलं की लाडू खूप छान होतो. तर आपल्याला लाडू बनवण्यासाठी 1 ते 2 तारीचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी मग आता इथं छान असं उकळी काढून घेऊयात आपण ह्या पाकाला आणि याच्यात ना आपल्याला थोडासा फूड कलरही ॲड करायचा आहे, मग त्यांनी ना आपल्या लाडूला कलर खूप छान येईल. तर हे बघू शकता मी याच्यात थोडासा फूड कलर ॲड केला आहे आणि आता आपला पाक छान असा उकळतोय. आणि मधून अधून चेक करायचं की 1 तारी 2 तारी असा बोटावर घेऊन किंवा मग ताटलीत थोडंसं पाणी घेऊन बघायचं की आपला पाक झालाय का झालाय का, कारण पाकाकडे लक्ष ठेवलं तरच, नाही तर मग परत त्याची साखर होऊन जाते.
पाक चेक
करायच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे तुम्ही ताटलीत पाणी घेऊन पाक असं उलटण्याने थेंब टाकून बघू शकता, तो जर एकाच जागेवर थांबला तर समजायचा आपला पाक झालेला आहे. आणि एकदम सोपी पद्धत म्हणजे एका दोन बोटांच्या मध्ये एक थेंब घेऊन बघायचा, एक अशी 1-2 तार बनली की आपला गॅस लगेच बंद करायचा. हे बघू शकता मी तुम्हाला दाखवते, अजून हलकीशी तार बनून राहिली, अजून एवढा पाक आपल्याला झाला नाही. याला आपण अजून थोडा वेळ गॅस चालू ठेवूयात आणि याला छान असं थोडा पाक होऊन देऊयात, कारण अजून हलकीशी तार बनून राहिली, आपल्या लाडूला छान असा पाक लागतोय 1-2 तारीचा. हे बघू शकता आता कडक तार बनतीये. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. हे बघू शकता असा पाक एकदम परफेक्ट आहे आपल्या लाडूसाठी. आणि हे बघू शकता एक तारी. आता ना गॅस बंद करून घेऊयात आणि आपण परत एकदा दाखवते. हे बघू शकता अशी तार, हो एकदम परफेक्ट झालाय, मध्ये पटकन तार अशी तुटत नाहीये. चला तर मग आता आपण
पाक थंड होतोय तोवर आपण ज्या
पुऱ्या मिक्सरमध्ये काढून घेतल्या होत्या ना, तर त्याला छान असं वेलची, मी बडीशेप आणि वेलची आणि पिठी साखर याची थोडीशी पावडर करून घेतली होती, तीही छान यात मिक्स करून घेऊयात. आणि थोडेसे बदाम आणि काजूचे काप टाकूयात. मगजबिया असले तर मगजबिया ॲड करू शकतात, मनुके टाकू शकतात. आणि याला असं छान असं मिक्स पाक टाकून याला छान असं मिक्स करायचं.
आता आपण थोडा थोडा
एकखटी पाक टाकायचा नाही की जसं आपलं बॅटर पाक शोषून घेतं किंवा त्याच्यात जेवढा पाक सवादतो तसा तर पाक एकदम परफेक्ट मापातच बनवलेला आहे आपण, एवढा पाक तर लागणारच आहे, पण तरी पण पाक असा थोडा थोडाच टाकायचा. हे बघू शकता असा मी थोडा थोडा करून याचे बॅटर छान असं मिक्स करून घेते. पाक जास्तही एकखटी ओतायचा नाही, कधी कधी होतं पातळ, पण हे परफेक्ट मेजरमेंट आहेच पाकाचं. हे बघू शकता छान असा थोडा थोडा पाक टाकून सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा थोडाच पाक टाकून याला छान असं मिक्स करून घेऊयात. ते बघू शकता तुम्ही, मी याला असं मिक्स करून घेते छानपैकी. जास्तही पाक एकखटी ओतायचा नाही. बघू शकता जेवढा पाक केला होता ना आपल्याला तेवढा पण एकदम परफेक्ट लागला आणि म्हणजे तेवढा पण पाक याच्यासाठी एकदम परफेक्ट झाला हे बघू शकता तुम्ही, कारण आपण परफेक्टच पाक बनवला होता त्यामुळे तो उरलाही नाही थोडा पण, एकदम परफेक्ट तेवढाही पाक आपल्याला लागला. हे बघू शकता असं आता याला आपण 2-3 घंटे असंच ठेवून द्यायचं. 2-3 घंट्याच्या नंतर ना छान हे बॅटर पूर्ण आटलं जातं आणि आता जे एवढं ओलसर दिसतंय ना ते सगळं असं पाक शोषून घेतात. जेवढं ओलसर वाटतंय ना हे आत्ता की 2-4 घंट्याच्या नंतर किंवा एका तासातही आपलं बॅटर एकदम कोरडं बनतं आणि मग आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. हे बघू शकता इतकुसा एवढासा एक घोट पाक उरलेला आहे आणि तो पण मी याच्यात टाकून घेते एकदम, कारण मग आता तो पण याच्यात तेवढा लागणारच आहे त्यामुळे मग टाकूनच घेते. तर छान असा तो पण पाक मिक्स केला आणि 2 घंट्याच्या नंतर बघा हे किती असं म्हणजे पूर्ण असं त्याने पाक शोषलाय आणि एकदम असं मोकळं मोकळं बॅटर तयार झालं आहे. बघू शकता तुम्ही 2-3 घंट्याच्या नंतर. आणि आता लाडू याचे छानपैकी बांधून घेऊयात. एकदम मस्त झालंय ना आणि एकदम कोरडं कोरडं झालंय, जास्त आपले लाडू रेलणार पण नाहीत आणि काहीच नाही. बघू शकता किती मोकळं मोकळं झालंय आणि छानपैकी पाक शोषून घेतलाय त्याने. आता मी याचा एक लाडू बांधते. हे बघू शकता तुम्हाला लाडू बांधून दाखवते. आणि याला ना आपण आता एक मनुका लावून घेऊ कडाने. हे बघू शकता किती सुंदर लाडू बनवून तयार झालेत. आणि अशाच तुम्हाला जर म्हणजे दामट्याचे लाडू जर तुमचे फसत असतील किंवा मग कधी पाकच जास्त होत असेल तर कधी पाक कमी होत असेल तर लाडू कडक होत असेल तर तुम्ही हे मेजरमेंट वापरून एकदा लाडू नक्की बनवा, एकदम परफेक्ट होतात आणि खायला तर खूपच छान लागतात. तर ह्या दिवाळीतही तुम्ही असे लाडू नक्की बनवा. तर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर मी आता इथं सगळे लाडू असे एक एक करून बांधून घेते. काही काही ठिकाणी लाडू बांधून म्हणतात तर काही काही ठिकाणी लाडू वळून म्हणतात. तर अशा प्रकारे मी इथं सगळे लाडू छानपैकी असे बांधून घेतलेत, वळून घेतलेत. आणि तुम्ही बघू शकता इथं आपले सगळे लाडू बनवून तयार आहेत आणि 4 कप बेसनाचे खूप सारे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आणि आतमधून खोलून दाखवते, म्हणजे जास्त कोरडाही नाही आणि जास्त ओलसरही नाही, एकदम मस्त आणि परफेक्ट लाडू बनवून इथं आपला तयार होतोय. तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.